नमस्कार मित्रांनो, हर्षदा खानविलकर एक भारतीय दूरदर्शन चित्रपट अभिनेत्री, निर्माती आणि वेशभूषाकार आहे. हर्षदा खानविलकर हिला कोणत्याही ओळखीची गरज नाही. तिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. पुच्छा पोलमध्ये अक्कासाहेब, रंग माझा वेगळा, सौंदर्य इनामदार आणि लक्ष्मी निवासमध्ये लक्ष्मी दळवीच्या भूमिकेसाठी तिला ओळखले जाते. हर्षदा सध्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकत आहे. या मालिकेतून तिला प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. हर्षदाने तिच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणावीसशे नव्वदच्या दशकात दूरदर्शनवर प्रसारित होणाऱ्या दर्द या हिंदी मालिकेने केली होती. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये तिला आभाळ मायामध्ये भूमिका मिळाली. ती एक कॉस्ट्यूम डिझायनर देखील आहे आणि तिने अनेक शोसाठी कॉस्ट्यूम डिझाईन केलेले आहे. त्यानंतर तिने गुरुकुल, ऊन पाऊस, कळत न कळत, अस्तित्व, एक प्रेम कहाणी, दामिनी, माझी या प्रियाला प्रीत कळेना इत्यादी मालिकांमध्ये काम केले आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये तिने घाडगे आणि सूनमध्ये इन्स्पेक्टरची भूमिका साकारली होती. ती रंग माझा वेगळामध्ये देखील सौंदर्या इनामदारच्या भूमिकेत दिसली. सुख म्हणजे नक्की काय असतं यामध्ये तिने वसुंधराची भूमिका केली होती. तर मित्रांनो, तुम्ही अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्या नवऱ्याला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. हर्षदा खानविलकर यांच्या नवऱ्याचे नाव संजय जाधव असे आहे. संजय जाधव यांचा जन्म अठरा जुलै एकोणावीसशे सहासष्ट रोजी झाला. हर्षदा खानविलकर यांच्याशी त्यांचा दुसरा विवाह आहे. बराच काळ चर्चेत होता. संजय जाधव हे बॉलिवूड आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक भारतीय चित्रपट दिग्दर्शक आहेत, जे दोन हजार तेरा मध्ये प्रदर्शित झालेल्या दुनियादारी या चित्रपटासाठी प्रसिद्ध आहेत, जो बॉक्स ऑफिसवर यशस्वी झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील हर्षदा खानविलकर यांची लक्ष्मी ही भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.